हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो या पडघ्यापासून 12 किलोमीटर अंतरावर मराडेपाडा कोशिंबे गावात. तिथं एक खूप मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधलं आहे. तसंच मित्रांनो, खूप छान मंदिर आहे आणि मला एका मित्राने सांगितलेलं इकडे जाऊन व्हिडिओ काढ आणि खूप मस्त मस्त नजारे पाहायला भेटेल आणि खूप काही येताना पाहायला भेटलं मित्रांनो. आणि आता पुढे पण पाहायला भेटणार आहे आणि इथं मंदिर आपण पाहूया. चला आपण जाऊया आतमध्ये. बघू शकत आहे मित्रांनो, इथं खूप मोठं मंदिर बांधलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि इथं शंकराचं महादेवांचं खूप मोठी मूर्ती बांधली. खूप सुंदर आहे मित्रांनो इथं आणि आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचं आहे, कारण मी पण पहिल्यांदाच आलो आहे आणि ह्याच वर्षी नवीन मंदिर बांधलं आहे आणि गर्दी पण खूप आहे मित्रांनो. तसंच आपल्याला बरंच काय आतमध्ये पाहायला भेटेल आणि सध्या इथं गर्दी आहे आणि समोरच शेती आहे. इथं बरंच काय मला येताना पाहायला भेटलं मित्रांनो. तसंच आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. आज मित्रांनो संडे असल्याने खूप गर्दी आहे जास्त आणि नवीन बांधले तर खूप जोशमध्ये आणि उल्लेख आणि जोशमध्ये इथं लोक पाहायला येतात.
मित्रांनो आता चला मी आतमध्ये चाललो आहे. खूप सुंदर दिसायला लागला हा नजारा. गर्दी पण खूप आहे मित्रांनो. गर्दी असल्याने जरा प्रॉब्लेम पण होतो व्हिडिओ काढायला. तसंच काय हरकत नाही. आता पुन्हा एकदा आपण येऊया आणि व्हिडिओ काढूया इथे. तसंच मित्रांनो हा एवढा राजा महाराजासारखा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा गेट एवढा भारी वाटत होता ना, खरंच असं वाटत होतं की मी राजमहलमध्ये आलो. पण हे एकदम भारी मंदिर बांधलेलं त्यांच्यासाठी. तसंच आतमध्ये पण भरपूर गर्दी होती आणि ढोल ताशे हे वाजत होते आतमध्ये. म्हणजे इथल्या गाववाल्यांनी ते ढोल ताशाचा कार्यक्रम ठेवलेला एक. खूप सुंदर वाजवत होते आणि एकदम जल्लोषमध्ये हे लोक एकदम मस्त कार्यक्रम केलेला. तसंच मित्रांनो आजूबाजूवाले पण बरेचसे लोक ढोल ताशाचा आनंद घेत होता, कारण की वाजतच एवढा सुंदर होता, खूप मजा येत होती. तसंच मित्रांनो इथं मी बघा हे दिवाळं उंच उंच बांधले आहेत मित्रांनो. तसंच हे जुन्या काळासारखेच सेम केले आहे मित्रांनो आणि खूप सुंदर दिसत होते दिसायला. तसंच आज संडे होता म्हणून लोक लांब लांबून आलेले आणि खूप गर्दी होती. आता मला पण वरती जायचं होतं मित्रांनो आणि वरती पूर्ण राऊंड फिरून व्हिडिओ काढायचे होते. तसंच मी वरती निघालो मित्रांनो आणि ह्या शिड्या पण खूप मस्त होत्या दिसायला मित्रांनो. एकदम नवीनच काम केलं आहे, पण हे कंटिन्यू मित्रांनो हे लोक इथं साफसफाई चालू असती. तसं वरती पण खूप जण व्हिडिओ काढत होते, फोटो काढत होते. आणि वरती बघा ना मित्रांनो, खरंच हे गडाव कसं जातो तसं तशा प्रकारेच ह्या लोकांनी बनवले आहे मित्रांनो सेम. आणि हे गावाच्या खूप आतमध्ये होतं मित्रांनो, खूपच आतमध्ये होतं. तसंच खूप मला मजा तर आली, खूपच मजा आली. तर पुन्हा मी एकदा माझ्या फॅमिलीसोबत येणार त्यांना दाखवायला. हे बघा मित्रांनो, हे इथं किल्ल्यासारखंच हे असं बांधलं आहे. ते राजवाड्यामध्ये कसं सैनिक लोक युद्ध करतात आणि हे छोटंसं असं बांधतात आणि तिथं उभे राहतात ना, तशा प्रकारेच हे बांधले मित्रांनो. आणि हे गाड्या पार्किंग करायसाठी जागा आहे, खूप गाड्या पार्किंग केलेल्या आहे मित्रांनो, कारण माणसं जेवढे लांबून अजून पण पुढे जायचं आहे मित्रांनो, मला पूर्ण राऊंड फिरायचं आहे. तसंच हे लोक माझ्याकडे बघत होते की हा व्हिडिओ काढतोय आणि काय बोलतोय म्हणून मी मित्रांनो बोलणं बंद केलं. तसंच पुढे गेलो मित्रांनो आणि खूप मस्त ताडपत्री पण खाली लावली अशी राजा महाराजांसारखी आणि खूप मस्त वाटत होतं. इथं पुढे पण एक गोल राऊंड सारखं बनवलेलं मित्रांनो. किल्ल्यावर हे प्रत्येक ठिकाणी किल्ल्यावर असं बांधलं जातं असं साईडला, ताकी सैनिक राजवाड्यांची आणि मंदिरांची मोठ्या मोठ्या रखवाली करतात ना, तर इथं ते उभं राहून रखवाली करतात. मंदिराचं अजून काम चाललंय वाटतं मित्रांनो, ही ताडपत्री लावली आहे तिथे. आणि गार्डन पण खाली एकदम सुंदर म्हणजे सुंदर वाटत होतं गार्डन. आणि बरेचसे फुलं जे होते ना मित्रांनो, ओरिजिनल फुलं होते, असे डमी टाईप नाही मित्रांनो. आणि रोज चेंज करतात हे लोकं. तसं इथे पण जरा गर्दी कमी होती आणि फोटोशूट चाललेला आणि खूप मस्त वाटत होतं. आता दुसरीकडे जाऊया. अजून पण पूर्ण राऊंड बाकी आहे मित्रांनो.
तसंच ह्या साईडला पाठीमागचा डोंगर होता आणि खूपच मस्त होता. आता आपल्याला पण या डोंगरात जाऊशी वाटलेलं, पण नाही गेलो, कारण की वेळ पण भरपूर झालेला. कदाचित परत मी लवकर येणार इथं. आणि पूर्ण गावामध्ये जेवढे पण आहेत ना मित्रांनो, छोटे छोटे धबधबे आहेत, विहिरी आहेत, ते पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण परत नेक्स्ट टायमाला मी नक्की येतो मित्रांनो इथं. तसंच अजून पुढं जायचं आहे. मी मित्रांनो ह्याच्या आधी मी मस्त खडवली नदीला गेलो, त्याच्यानंतर माझा प्लॅन झाला इथं यायचा मित्रांनो, नाही तर मी दुसऱ्या दिवशी आलो असतो. तर काय हरकत नाही मित्रांनो, एका दिवशी मी दुसऱ्या ठिकाणी पण गेलो, जरा बरं वाटलं मला पण. इथं पण फोटोशूट चाललेला मित्रांनो. अजून पण म्हणजे इथे या साईडला गर्दी नव्हती, कारण इथले माणसं सगळे पुढे गेलेले. तसंच मी पण आता खाली इथून सरळ खाली उतरणार आहे. तो बघा मित्रांनो, त्या साईडला डोंगर आहे. मी येताना बघितलेला की तिथं एक छोटासा धबधबा वाहत होता, पण भारी वाटत होता. आणि पाऊस पण नव्हता, जरा ऊन होतं, तर जरा गरम पण खूप लागलेलं मित्रांनो. पण काय हरकत नाही, जेव्हा पावसाळा पडेल ना तेव्हा मी इथं येईन पुन्हा, म्हणजे एक वेगळाच मजा करायची, इथं रेसिपी वगैरे बनवायची. आणि बघा खाली बघतोय तर मित्रांनो गर्दी होती आणि गर्दी काय कमी नाही झाली. मंदिराच्या आतमध्ये मला पण जायचं आहे आणि बघायचं आहे मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराजांची किती मोठी मूर्ती बांधली आहे. चला जरा खाली जाऊया जरा. हे बघा, ही ओरिजिनल गार्डन आहे मित्रांनो. म्हणजे डमीवाले काही काही लोक जे डमीचे झाडं असतात ते ठेवतात, तसं नाही इथं मित्रांनो. खूप भारी होते आणि नेहमी रोज काम चालू असते यांचं, कारण मी इथे काम करत होते त्यांना विचारलं. चला मी खाली आलो मित्रांनो. बघा जेवढे पण राजा महाराजांच्या सोबत जे पण सैनिक, जे पण त्यांच्यासोबत माणसं होते, सैनिक होते, म्हणजे त्यांच्यासोबत जे राहिले आहेत सगळे, त्यांचं हे चित्र काढलेलं मित्रांनो. हे पूर्ण म्हणजे जिथे खाली राऊंड आहे ना पूर्ण मित्रांनो, पूर्ण चित्र काढलेलं आणि खूप सुंदर दिसत होते मित्रांनो, खूपच सुंदर. या चित्राचा आनंद बरेचसे लोक थांबून थांबून घेत होते, बघत होते. आणि खाली काही लिहिलं नव्हतं मित्रांनो, पण सुंदर दिसायला होते. राजाच्या सोबत सैनिक होते, जे पण होते ते पण सगळ्यांचे चित्र काढले मित्रांनो. तसंच हे बघा, मी जरा जवळ दाखवले, सैनिक होते त्यांचे आणि त्यांचं पण एवढं चित्र भारी वाटत होतं ना मित्रांनो, असं वाटतं की एकदम हुबहू चित्र काढले त्यांना बघून. हे अजून एक चित्र होतं मित्रांनो, ते एक लेडीज होती, ते पण चांगलं वाटत होतं. तसंच मित्रांनो मी तुम्हाला आता हे गार्डन खालून दाखवत होतो आणि हे वरती आता मंदिरात वरती जायचं होतं, तर तिथून एंट्री करायची होती. तर आता मी वरती जाणार आहे मित्रांनो. तसंच लाईन लावलेली मी. आणि नंतर मित्रांनो बघतोय तर हे ओरिजिनल फुलं होते मित्रांनो, एकदम ओरिजिनल, असे डमी प्रकारचे फुलं नव्हते तिथे. आणि हे फुलं रोज चेंज करतात मित्रांनो, रोज.
हे काय एकदम एकदम नवीन वाटत होते, आजचे ताजेच फुलं होते, काहीच डमी नाही ह्याच्यात. मंदिराची एंट्री करायसाठी बघा वरती एक लाईट लावली, जी दिवे लावतात तशा प्रकारची एक लाईट लावलेली. चला मग आतमध्ये जाऊया अजून. आतमध्ये पण खूप सुंदर वाटत होतं मित्रांनो. इकडून मला हालायचं मनच नव्हतं होत आणि एवढं सुंदर दिसत होतं ना छत्रपती शिवाजी महाराजचं मंदिर, एकदम मजा आली मित्रांनो, मजा आली एकदम. हा खंबा एकदम मोठा जाड होता, जाड जाड असे खांबे लावलेले साईडला, स्तंभ लावलेले आणि सपोर्टसाठी असतात मेन. आणि हे एक छोटंसं मंदिर होतं, ते मंदिर एका देवीचंच होतं मित्रांनो. मी नाव नाही वाचलं व्हिडिओ बनवायच्या चक्करमध्ये, मला महाराजांचंच मूर्ती पाहायची होती, किती मोठी बनवली. तसंच मग आता पुढे जातो मित्रांनो, गर्दी होती, सारखी सारखी हाकलत होती. खरंच महाराजांची मूर्ती पण एवढी भारी बनवलेली ना मित्रांनो, खरंच इथंच हे काम केलं आहे हे लोक बोलत होते, सगळं काय इथंच केलं आणि मूर्ती पण इथंच बनवली मित्रांनो, खूप सुंदर झालं. मला पण मित्रांनो जास्त वेळ थांबवलं नाही लोकांनी, कारण गर्दी खूप होती आणि बोलले की पटापट तुम्ही व्हिडिओ वगैरे काढा आणि लवकर लवकर जावा, परत कधी या आणि तुम्ही थांबून आरामशीर व्हिडिओ काढू शकताय. तसंच मित्रांनो मला मस्त वाटलं मित्रांनो आतमध्ये फिरून. आता जरा खाली जातो मित्रांनो. खाली जाणं गेल्यानंतर मित्रांनो बघतोय तर ही हाताने एकदम हाताने रांगोळी काढली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि एवढी सुंदर होती. आणि ते ही त्यांची माता तेव्हा त्यांच्या खालीच छत्रपती महाराजांची एकदम रांगोळी भारी काढली. हे त्या पुण्याचं नाव लिहिलं आहे, खूप सुंदर वाटलं मित्रांनो, खरंच मजा आली.
खूप छान वाटलं मित्रांनो आतमध्ये फिरून आणि महाराजांची मूर्ती तर एक नंबर बनवली मित्रांनो. तसंच मित्रांनो तुम्ही इथं मॅपमध्ये टाकून मराडेपाडा कोशिंबे गाव असं मॅपमध्ये टाकून येऊ शकताय आणि जास्त लांब नाही मित्रांनो, पडग्या गाव आहे तिथून 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच आपण पुन्हा एकदा येऊया आणि इथं निसर्ग कॅप्चर करूया. बरेचसे काय तुम्हाला दाखवल मी इथं आतमध्ये गेल्यावर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, सपोर्ट करा मित्रांनो. चला मग मी निघतो, बाय.